अहो बाबा, पण मी आज तिकडे येणार होते ना. काय झालंय म्हणजे काय झालंय आईला? काय झालंय? तुम्ही आईकडे फोन द्या बरं, मी बोलते आईसोबत. काय झालंय काय नक्की? तुम्ही का मला म्हणताय की येऊ नको माहेरला म्हणून सनी? काय तुम्ही भांडणं करताय का बाबा?
हे बघ तनया, तुला माहित आहे ना तुझी आई कशी आहे. तुझी आई काय म्हणली होती, डिलिव्हरी झाल्यानंतर दवाखान्यातनंच तुला तिकडे न्यायचं आहे असं म्हणत होती. मग आता तू डिलिव्हरी झाल्यानंतर तुझ्या घरी गेली ना सासरी, मग तिला राग आला आहे. ती म्हणते की तुझी सासू हाय करायला, आता तनयाला इकडं आणायचंच नाहीये. तनया जर इकडं आली तर मी माहेरीच निघून जाती, नाहीतर माझ्या मैत्रिणीच्या इकडं जाती, अशी बोलती तुझी आई. आता भांडणं तू आल्यानंतर भांडणं करायची का सांग बरं? हां, आता तू ती म्हणते इकडं पुरीला घेऊन आलेत की मी बॅग घेऊन सनी जाणार म्हणते, मी तिकडं माहेरला जाणार नाहीतर माझ्या मैत्रिणीच्या इकडे जाणार, अशी बोलती. अशी आडव्यात घुसती तुझी आई. काय सांगायचं सांग बरं? म्हणून तुला सांगतोय, तू काय माहेरला येऊ नको. मी तू 2-4 दिवसांनी तुला भेटायला. हं? पण तू आपलं तिथं सासू ही आपली हाय, तुझी चांगली सासू हाय, बाळू पाहुणं चांगलं आहे, आपलं राहत तिथं. हं? तसं आता डिलिव्हरी होऊन सनी तुला 15 दिवस झाले तसे, त्यामुळे जाऊ दे आता. काय असतंय त्याचं, तुझी आई तुझ्या नशिबाला नाही चांगली म्हणायचं आणि काय करायचं मग?
ठीक आहे बाबा. असं म्हणजे माझ्या सासूबाई पण चांगल्या आहेत आणि बाळूजी पण माझी काळजी घेतातच आहे. पण आता मला असं वाटत होतं बघ की आईकडे यावं, हे करावं. आणि आई तर मला फोनवर चांगलं बोलते की. मग बाबा तुम्ही असं का बोलताय? म्हणजे नक्की आई मला आहे ना, मला हे बघा, तिथं आई असेल ना तर तुम्ही मला फोन द्या, मी बोलते आईसोबत. नक्की काय भानगड आहे आणि काय नाही मी बोलते. तुम्ही फोन तर द्या ना. मी आईच्या मोबाईलवर 4 वेळेस 5 वेळेस फोन केला पण आई फोनच उचला नाही. आता मला कालच बोलली फोनवर आणि आता तुम्ही म्हणताय की आई अशी म्हणते की तिकडे जायचं आणि इकडे जायचं.
हे बघ नाही बाळा, मी तुला चांगलं सांगतोय. हं? हे बघ, तुला माहिती आहे ना तुझी आई कशी येते. उद्या तू इकडं आली का नाही तुझ्या पुरीला घेऊन सनी, उद्या तुझ्या पुरीला नीट लक्ष देती न देती, उद्या पोरगी आजारी पडली, तिला काय कमी जास्त झालं, मुद्दा मग तुझी आई तशी करायला बसली. मी तुला सांगतो बघ, मी तुझ्या आईला चांगलं ओळखू नये, त्याच्यामुळं का नाही ती उगा आपलं तू तिथं सुखरूप आहे. हं? तुझ्या सासरी आनंदी आनंदी आहे ना तू, मग काय करणार आहे माहेरी येऊन सनी? तरी पण आता तुझी डिलिव्हरी झाल्यापासून आता दोनदा तीनदा मी भेटून तिथं आलो, भेटलो तुला, तुझ्या सासूला तुझ्या नवऱ्याला भेटून आलोय, आनंदाने दिसली मला तू. काय माहेरी येऊन तरी करते? म्हणून सांगतोय, तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय मी.
ठीक आहे बाबा, ठेवते फोन. मी बाळूजींना आणि ह्यांना सांगितलं होतं आणि बॅग वगैरे भरली होती. मी म्हणलं की आता म्हणजे आई कालच म्हणली होती ना, अगं तनया तुला यायचंय तर ये म्हणले माहेरी, सगळं चांगलं बोलले. आणि आईला अचानक काय झालंय काय माहीत. मग मला सांगायचं ना तनया तू इकडे येऊ नको माहेरी म्हणून सनी. फोनवर तर चांगलं बोलत होती ये म्हणून सनी. ठीक आहे बाबा, मी ठेवते फोन. नाही येत मी माहेरी. आणि आईला सांगा मला फोन करायला की मला बोलायचंय म्हणून सनी.
बरं बरं, सांगतो मी तिला. हं? तिची आणि माझी सकाळीच किरकिर झाली आहे, त्याच्यामुळे ना तिने आज स्वयंपाकसुद्धा केला नाही, बाहेर जाऊन सनी जेवण केलंय मी, माहिती आहे का तुला? ठीक आहे, जाऊ दे, तू काय टेन्शन घेऊ नको. हं? ओली बाळातीन हाय, काळजी घे तुझी, तुझ्या पोर काय ते पुरीची, सासूची, नवऱ्याची काळजी घे आणि आनंदात राहा. हं? हे काला विचार करू नको, काय अजिबात विचार करू नको. आम्ही सगळे ठणठणीत आहे आणि तुझ्या आईचा स्वभाव तर पहिल्यापासून तुला माहीतच आहे. हं? त्याच्यामुळं ठेव फोन, नको तुला काळजी करू आणि लय फोनवर बोलू नको, आराम कर.
ठीक आहे बाबा, काळजी घ्या तुम्ही पण. ठेवते मी फोन.
आई, बाबांचा फोन होता. तेच बाबाच बोलत होते, कसं आहे बाळ, घरचे कसे आहेत हे विचारत होते ना, त्यामुळे घरात रेंज येत नव्हती म्हणून बाहेर गेलते बोलायला.
होय, बर बर ठीक आहे. बरं आवर की मग. हो आता सगळं आवरलंय, आता तू बॅग ही भरून ठेवली, माहेरला जायचं जायचं म्हणते, 8 दिवस झालं. हं? बाळूला पण फोन केला होता, बाळू म्हणला येतोय म्हणला, तुला सोडून सर मग दिल की तिथं घरापर्यंत येईन आणि बाळू लगेच संध्याकाळी वापस येईन मग. हं? आणि हां तनया, पोरीला चांगलं सांभाळ, पोरीकडे लक्ष दे. हं? जरा तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे, पोरीकडे लक्ष दे आणि जास्त दिवस नको राहू बाई, आम्हाला तरी आमच्या नातेशिवाय आणि सुनाशिवाय करमल का? हं? एखादा महिनाभर राहा आणि ये मग लगेच वापस. हं?
नाही नाही आई, मी नाही जात माहेरी, मी इथंच राहते.
इथंच राहते त्यो 8 दिवस झालं म्हणते तुझी आई बोलवते माहेरी कधी येते, माहेरी कधी येते, डिलिव्हरी झालेली 8-10 दिवस झालं ना, आता काय झालं इथंच राहते म्हणायला? हं? का गं काय झालं? काय तिकडं काय भांडण बिंडण तर नाही ना झालं? अचानकच म्हणायला लागली मला आता 8 दिवस झालं तुझं चाललंय जायचं जायचं, आई पण तिकडं बोलवते तुझी, आणि मग अचानकच का म्हणते की नाही जात आणि इथंच राहते, काय झालं काय नक्की?
हा, नाही नाही आई, म्हणजे ते आई बाबा हे सगळे सगळे छान आहेत, पण मी म्हणलं ना आता 8-10 दिवस झालं डिलिव्हरी झालेली आणि आता अजून बघत बघत म्हणलं माझी इथं सगळी काळजी घेतात, म्हणलं आता तुम्ही काळजी घेताय, बाळूजी हे सगळी काळजी घेतात ना, तर म्हणलं कुठं येईन जा जा म्हणलं, पावसा पाण्याचं उगाच हाल म्हणलं नाही काय प्रवासाचं आणि ते, त्याच्यामुळं मग मी बाबांना सांगितलं, आईला पण समजून सांगितलं आणि मग आई म्हणली ठीक आहे म्हणली, आम्ही तुला भेटायला येऊ म्हणले, 2-4 दिवसांनी वगैरे येऊ म्हणली भेटायला, आणि मग बघू नंतर बाळाचे नाव ठेवायच्या टायमाला वगैरे मग जाईल 2-4 दिवस, मग 8 दिवस वगैरे, पण आता नकोच उगं पावसा पाण्याचा हाल कशाला ना म्हणून.
ते तर नाही काय गं येड्यासारखं करते, एवढं आई तुझं प्रेमाने बोलवत होती, येत नाही दवाखान्यात तू डिलिव्हरी झालती तर तुझी आई तिथूनच घेऊन जायला लागलेली, आणि तरी पण आता ये ये म्हणते आणि तू अशी करते बाई. हं? अगं आईचं पण थोडं ऐकायचं असतं, शेवटी आई की ग तुझी ती. हं? ये ये जाऊन बॅग ही भरली आहे आणि बाळू सोडन तुला. हं?
नाही आई, बघू ना आपण, मी नंतर जाईल. मला वाटतंय उठलं बाळ, उठलंय वाटतं, मी जाते तिला हे करते, रडल्याला आवाज आला ना मला, आता आलेच मी.
तनया किती ग आईवालावर प्रेम करते, पण तुझी आई तुझ्या खरंच नशिबात चांगली नाही. मी सगळं ऐकलंय, तुझ्या बापाचा फोन होता आणि तुझा बाप म्हणला की काय म्हणला की वाटतं की तुझी आई अशीच आहे आणि कुठं गे काय गावाला जायचं म्हणते, सगळं ऐकलंय. पण सासूला सासरवाड्याला कसं सांगावं म्हणून सगळी सगळी गपचूप बसली तनया, तू सांगितलं नाही. पण जाऊ दे तनया, मला कुठं पोरगी आहे, तू माझी पोरगीच आहे म्हणून तुझं बाळात पण केलं म्हणून काय झालं तेव्हा, मी तुझं चांगलं थाटामाटात चांगलं आनंदाने बाळात पण करते मी.
पण आई पण किती आहे ही, हां? तनयाची आई म्हणणाऱ्याला अजिबातच अक्कल नाही. माझी पोरगी माझी पोरगी म्हणते आणि पोरगी 8 दिवस झालं म्हणते यायचं यायचं माहेरला, आणि आयत्या टायमाला ही चालली वय कुठं? हां, बिचारा नशीब आहे त्या तनयाचा बाप तरी चांगला आहे, पण ते आई आणि ते कोण काय त्या पोराचं नाव आहे विके म्हणणारा, ते दोघं का नाही माय लेकर एक लेवलचीच आहे येते. जाऊ दे, तनया एक मला सून चांगली भेटली, एक बरं झालं बाया. झालं का लाडक्या पुरीसोबत बोलणं झालं? हं? तुझी आई किती हाय चांगली किती वाईट हाय हे सगळं सांगून झालं असेल कान भरून सनी, पण बाप किती शहाणा हाय हॉस्पिटलमधून सनी, हं? एवढ्या चार चौकामध्ये आईला हाणलं म्हणावं तुझ्या, हां हे नाही सांगितलं. म्हणजे स्वतःची चूक आहे ना झाकून ठेवायची आणि दुसऱ्याची वाकून बघायची आहे का नाही, ही सवय आहे तुम्हाला. हं? खरं काय आहे ते सांगायचं ना की बाबा तनयाला माहेरला आणायला मी का नको म्हणते, कशामुळे नको म्हणते, हे सांगायचं ना स्वतःची चूक.
हे बघ तनयाची आई, तू आहे ना मला माहीत आहे काय लेवलची बाई आहे ना ते माहीत आहे मला. माझ्या आयुष्यात तर वाटोळं केलंय पण पुरीच्या आयुष्याचं वाटोळं करून देणार नाही. मला माहीत आहे तू आहे ना त्या तनयाला मुलगी झाली का नाही त्या मुलीची किती काळजी घेणार आहे आणि तिची किती अक्षरशः तू माया लावणार आहे हे पण मला माहीत आहे. तुला माया नाही, अजिबात माया नाही. तुला फक्त त्या बाळू पाहुण्याची, त्या तनयाच्या सासूची जिरवण्यासाठी तुला दवाखान्यात इकडं आणायचं होतं, हे करायचं होतं. तुला पुरीची काळजी नाही आहे आणि तुला कुणाचीच काळजी नाही आहे. त्याच्यामुळं का नाही मी माझ्या पुरीला जे काय सांगायचं ना ते सांगितले. आणि तुला जर सांगायचं असेल का नाही तनयाला की बाबा मी हॉस्पिटलमधून बाहेर आले ना तुला हाणलं होतं, मी चार चौकात तमाशा केला, ते माझ्या पुरीला माहीत आहे कोण कसं आहे आणि कोण कसं आहे, बाप कसा आहे तिला आहे ना चांगलंच माहीत आहे आणि तू काय लेवलची ना ते पण माहीत आहे. त्याच्यामुळे मी सांगितलं पुरीला स्पष्टपणे. आला का तुला लाज पाहिजे लाज, पोरगी कधीपासून म्हणत होती आणि तू कशाला तोंड घेऊन सांगितलं तिला फोनवर की ये इकडं माहेरला, ये इकडं माहेरला, नाही त्या टायमाला नको म्हणून सांगते हा. आला का ती रडत बसली असेल तिकडं, आईकडं जायचं आईकडं जायचं म्हणत होती ना, आईच्या टायमाला एवढा मोठा धोका दे तिला का पोटच्या पुरीसोबत असं वागती? लाज पाहिजे लाज तुला जरा.
होय होय, मला लाज नाही आहे, तुम्हाला लाज आहे ना तर ठीक आहे, तुमची लाज तुमच्याकडेच ठेवा. आणि पुरीच्या आयुष्याचं वाटोळ आहे ना तुम्ही करून द्यायची गरज नाही, स्वतः आहे ना तुम्ही त्या पुरीचं आयुष्य वाटोळ केलंच आहे. तसल्या माणसांना दिलायची दिलाय अक्षरशः त्या बायकोची पहिल्या सोडचिठी सुद्धा झाली नव्हती, नसीब की कशी तरी सोडचिठी त्या बाईने घेतली, नाहीतर उराव बसून सनी सगळी प्रॉपर्टी हडपली असती, ती प्रॉपर्टी सुद्धा दिली ते शालिनीने. आणि तुमच्या पुरीला ना कटोरा बसून सनी भीक मागत बसावं लागलं असतं, म्हणजे कळलं असतं वाटोळं कुणी केलं म्हणून. हां, अहो पोरगी चुका करत गेली करत गेली आणि तुम्ही कुशाला तिला चुकीवर पांघरून टाकत गेलं आणि तुम्ही वरून मलाच बोलताय. हां, अहो काय बोलताय तुम्ही, माझी लाज काढताय का? नाही नाही, तुम्ही माझी लाज काढताय मला म्हणताय पोरीची माया नाहीये.
हे बघ काय माहिती आहे का, तू म्हणली ना माहेरी जायचंय मला किंवा मैत्रिणीच्याकडे जायचंय, मग भर बॅगन जा ना. हा तुला काय वाटलं जेवणाचं अडतंय का माझ्या? आला का तुला काय नवऱ्याची कदर आहे, पोटच्या लेकराची कदर नाही, तुला नवऱ्याची कदर असणार आहे? आला का तू बाई ना लय अक्षरशः कठोर काळजी तुझं ती, तू बाई आहे काय बाई म्हणायच्या लायकीची नाही आहे तू. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय तू अक्षरशः. आला का सकाळपासून स्वयंपाक नाही केला अक्षरशः, मी बाहेर जाऊन सनी खाल्लं वडापाव. हा आणि तुला लाज नाही, तू स्वतः करून सनी खाल्लं असेल.
नाही नाही, मला तुझ्यासोबत बोलायला ना अजिबातच ना, अजिबात मला बोलायचं नाही, तुझ्यासोबत भांडायचं नाही, कळलं का? माझ्या पुरीला काय सांगायचं ते सांगितलंय. तू म्हणत होते ना माझ्या मैत्रिणीकडे जाते मी माहेरी, काय माहेरीत जाते, तर तू आहे ना रान रिकाम आहे. तू कायमची जरी गेली का नाही मला सोडून सरी तरी सुद्धा चालेल बघ, काही प्रॉब्लेम नाही मला, कळलं का? आणि जर राहिला माझ्या पुरीचा तणायाचा प्रश्न ना, मी बाप खंबीर आहे, जोपर्यंत जिवंत आहे ना तिला कुठल्या गोष्टीची कमतरता देणार नाही मी बासून सरी, कळलं का?
जाते जाते माहेरला जाते मी, नाहीतर मैत्रिणीला जाते, नाहीतर कायमचं जाते मी. म्हणजे कसं आहे, मी माझ्या पोराला पण घेऊन जाते ना विकीला. कशाला उगाच तुमच्या मध्ये अजून कोणतरी आणायची असेल ना घरामध्ये, नाहीतर बघितली असेल म्हणून तर बायकोला घराबाहेर लावताय ना. हां, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. माझ्या पोराला सुद्धा तुमच्या मध्ये नाही ठेवत, घेऊन जाते माझ्या लेकराला.
अला का काय बाई आहे तू, किती खालच्या विचाराची. हा नाही, मी तर म्हणलं जरा स्वभावाने पण हे असेल, पण स्वभाव तर नाहीच नाही, पण तिची तुझ्या डोक्यात आहे ना, डोक्यात ती डोकं सुद्धा तुझं कचऱ्याने कचऱ्याने भरलंय बघ. अला का काय बोलती, हा वय काय, काय वागती काय कशी, जणू काय 16 वर्षाच्या पुरीसारखी वागती आणि नवऱ्यावर संशय घेती. युवाई जवाई पावलं की काय अक्कल बिकल आहे का नाही तुला? हा हे लका लईच लईच लका ही घाणारडी बाई राव.
अहो आता बायको म्हणणारी तुम्हाला घाणच वाटेल ना, आता चांगली आली असेल ना तुमच्या आयुष्यात, म्हणून तर तुम्हाला आता बायको नकोय घरात, तिला घराबाहेर हाकलताय. दुसरी गोष्ट म्हणजे तिला घाण म्हणताय. आता चांगली करा, चांगल्या मनाची, चांगल्या सगळ्या सगळ्या चांगल्या गोष्टींनी तीच करा चांगली, तिला घरात आणून ठेवा. मग कळल लेकरा बाळांना, त्या तनायला पण कळल बाप काय लेवलचा आहे ती. जाते मी, बॅग भरली जाते, माझ्या पोराला फोन करते ना, आताच्या आता जाते मी. राहा तुम्ही आनंदाने.
हिची आईला हिची आईला का काही आडमोठायला का ही बाई? हा स्वतःच म्हणते मी माहेरला चालली, परत म्हणते पुरीला आणायचं कधी कधी म्हणते नाही आणायचं, आणि आता तर माझ्यावर डाऊट घ्यायला लागली. हे काय लागा हिचं काय डोकं काय चालतं हिचं? हा राक्षसाच्या अवताराची का काय म्हणाव तू? यायला सका भदीर कुठली. अगं तनया, पण तू बॅग वगैरे भरून ठेवली होती ना, तुझी आईच म्हणत होती ना 8 दिवस झालं ये माहेरी ये माहेरी, मग तुझं बाबांनी कसं काय फोन करून सांगितलं येऊ नको म्हणून सनी? काय झालं काय नक्की मग? तू हे बघ, तुला जायचं असेल, तुला जर जायचं आहे ना, आनंद जर होत असेल तिकडं माहेरी, तर मी तुला माहेरी सोडतो, पण उगाच तू नाराज होऊ नको. झालं काय ते नक्की सांग. तू असं का बरं बोलली की मी इथंच खुश आहे, मी इथंच राहते म्हणून सनी? तुझी आई तुला बोलवत होती ना, मग का बरं नाही गेली?
हो बाळूजी, पण मी सांगितलं ना, मी आईला आणि बाबांना फोन करून सांगितलं की मी इथं खुश आहे म्हणून सनी, माझं सासू नवरा वगैरे काळजी घेतात म्हणून, आणि मला माझ्या आईवर काही विश्वास नाही आहे. म्हणजे आपल्या बाळाला व्यवस्थित सांभाळणं न सांभाळणं म्हणजे मित्र आहेच हो लक्ष द्यायला, पण मी इथं खुश आहे ना माझ्या सासरमध्ये, तर मी कशाला माहेरमध्ये जाऊ? आणि आता तुम्ही का नाही गेली, तू का हे असं तुम्ही तुम्ही ना मला आता उगाच हे करू नका. आता मला मला आहे ना प्रश्न विचारू नका बघा, पास झालं. मी सांगितले आईंना पण सांगितले आणि बाळूजी तुम्ही सारखं सारखं विचारू नका मला.
हे बघ तनया, तुला जाऊ वाटत होतं माहेरी, तू माहेरी जायची म्हणल्यानंतर तुझ्या चेहऱ्यावर आनंद वाटत होता आम्हाला, म्हणून आम्ही तुला लावतोय माहेरी. नाहीतर आता आम्हाला काय लावू वाटतंय का सांग बरं? नाही लावू वाटत आहे. पण आता तुझी आई पण म्हणत होती येत नाही पोरगी माहेरी, बाळातपणाला न्यायचंय न्यायचंय म्हणून सनी. आणि सगळी तू बॅग ही भरून ठेवली होती, तयारी केली होती आणि अचानकच नको म्हणली तू त्यांना, म्हणून बाळू विचारतोय, मी विचारते. हा खरं सांगायचं ना, जे काय ते खरं सांग, तू कसं लपवते? मला सगळं माहीत आहे बघ तनया, तू काहीतरी लपवते आमच्यापासून म्हणून. काय झालंय तुझ्या आईवडिलांची काय भांडण झालं आहे का, काय झालंय ते ते सांग बाय.
हो आई, बरोबर आहे. आई तुम्हालाच खरं सांगायचं म्हणलं तर तुम्हाला टेन्शन नको म्हणून मी सांगितलं नाही. बाबांनी फोन केला होता, बाबा म्हणले की आई म्हणते की तनयाला इकडं आणलं माहेरी तर मी माझ्या माहेरी निघून जाईन. माहीत नाही, आई आधी म्हणले की ये तनया माहेरी, ये तनया माहेरी, आणि अचानकच बाबांनी मला फोन केला की आई म्हणते की तनयाला इकडं आणू नका, तिची सासू नवरा आहे समर्थ. आईला काय झालंय काय माहीत, दवाखान्यातून म्हणजे तिला तिकडे न्यायचं होतं ना मला, मी आले नाही म्हणून सनी आई आता मला माहेरी नको म्हणते, मी माहेरी निघून जाईन तिच्या म्हणजे तिकडं म्हणजे आई तिथं राहणारच नाही अशी म्हणते. त्यामुळं मी आई तुम्हाला सांगितलं नाही टेन्शन येईन म्हणून बाळूजींना आणि तुम्हाला.
तनया, मी तुला सांगितलं होतं पहिल्यापासून तू माहेरी जाऊ नकोस म्हणून सनी. ठीक आहे, तुझ्या बाबांनी फोन केला ही चांगली गोष्ट आहे. जाऊ दे, काय टेन्शन घेऊ नको. मला माहिती आहे की मामी कशी आहेत म्हणून सनी. उगाच आपल्या बाळाला त्रास नको, तुला त्याच्या नादाने त्रास नको, त्याच्यामुळे आपलं हिथंच राहा. आणि हिथनं पुढं आता तुझ्या आईचा आणि वडिलांचा काही विषय काढाय नको आहे. मी तुला म्हणतो ना, तुझ्या आईने इथं येऊन भेटू दे, तुझ्या वडिलांनी इथं येऊन भेटू दे, पण आता तू माहेरी जायचं नाहीये.
ठीक आहे बाळूजी, आता बघा ना, विचार करा ना, पहिली डिलिव्हरी आईच्या इकडेच होती आणि मला पण असं वाटत होतं की आता आईने ही सगळ्या गोष्टी एक्सेप्ट केल्यात आणि जाऊया म्हणून सनी. आणि आता आईला पण असं बाबा आता झाली आपल्या मुलीला मुलगी झाली म्हणून आई खुश आहे हे असं वाटलं होतं मला, पण माझ्या आईच्या डोक्यात वेगळंच काय फिरत राहतं काहीच कळत नाही. जाऊ द्या बाळूजी, तुम्ही म्हणताय तेच बरोबर आहे. मला आज कधीच जायचं नाही, माहेरी जाणारच नाही आहे मी आता, लय नाटकं झाली. आई आधी मला चांगलं बोलत होती, मला असं वाटलं की सगळ्या गोष्टी विसरली आहे, पण बाबांनी फोन केल्यानंतर मला सगळं कळालं. मी आईला फोन परत दोनदा तीनदा केला, आईने फोनच नाही उचलला. मी आता आईला फोन आला तरी मी फोन पण नाही उचलणार आईचा, आणि आता बोलणार पण नाही आहे. जाऊ दे.
अगं ये तनया, आई आई काय करते, मी पण तुझी आईच आहे. हं? तू मला सासू मानते पण मी तुला आई मानते. तुझी सगळी डिलिव्हरी करायला आहे की आता गेलं की एवढं 10 दिवस 15 दिवस केलंच की मी, राहिलं थोडे दिवस, त्यात काय एवढं? हं? तुला मी काय स्वयंपाकाला हात लावून देते की तुला कसलं तरी तूच उठून कधी कधी काम करते हे करते, मी तुला किती ओरडते काम करू नको म्हणून सनी. हां, डिलिव्हरी झाल्यानंतर 1.25 महिने 1.5 महिने अजिबात कशाला हात नाही लावायचं म्हणून म्हणते का नाही मी? हं? हे बघ, तुझ्या आईचं आहे ना कसली सुद्धा तुला इथं काही मायाचं बियाचं अजिबात बघू नकोस, मी सगळी तुला माया देईन. हं? टेन्शन घेऊ नको अजिबात. आणि हां बास करते, जेवण करून घे, तुला गोळ्या घ्यायच्या ते. आणि वेळेवर जेवण केलं का नाही तर मग, नाही तर मग वेळेवर जर वेळ जर चुकले का नाही जेवण करायची बाळाच्या आईची, तर मग बाळाला मुळशी होत असते. हं? त्याच्यामुळे जेवण करत जा. चल झालाय स्वयंपाक, बाळू घे तू पण जेवण करून आणि तिला पण जेव दे. सोडा इथंच विषय सोडा, तिला नको टेन्शन देऊ, ओली बाळा ते हाय ते आधीच तर.
अगं येतं नाही रडाय काय झालं बाळू? उठव तिला, तिला इथे रडू नको बाई, रडू नको. बाळातीन बाईने रडायचं नसतं, टेन्शन घ्यायचं नसतं या. हं? गप गप, आई असे बोलले म्हणून काय रडते? तुझी आई तुला माहिती आहे ना तिचा स्वभाव तसा आहे, घ्यायचं असतं समजून नाही आपण. इथं काय तुला दुःख आहे का सांग बरं? रडू नको बाई, तू रडू नको. ये बाळू, तिला उठव जेवायला, रडू नको म्हण तिला. हे इकडं तुम्हाला जेवायला वाटते दोघाला पण.
तनया उठ, रडू नको. आई सांगते ते ऐकत जा, रडू नको. आणि तू तुझ्या आईवडिलांना फोन करू नको आता. तुझ्या आईवडिलांना तिकडून फोन केला ना तुला आहे ना उगाच तू टेन्शनमध्ये राहते. इथं आपलं आहे ना आता झाले ना मस्तपैकी आपल्याला मुलगी, तिथंच तू एकदम खुश राहा, आपला संसार इथंच चांगला आहे. नको करू ती तुझ्या आईला फोन. अशी आई असते होय कुठं का पुरीला रडवती अशा टायमाला, बाळातपणाच्या टायमाला पण.
नाही हो बाळूजी, तसं काय नाहीये. म्हणजे आई माझ्यावर प्रेम करते बरं का, पण 8 दिवस झाला आई म्हणत होती की अगं तनया पोरीची काळजी घे, तुझी काळजी घे, सगळं छान बोलत होते. आणि अचानकच मी आता बॅग वगैरे भरली आणि बाबांचा फोन आला येऊ नको तनया म्हणून सनी, म्हणून वाईट वाटलंय. मग आई आता आधी 8 दिवस काही नाटकं करत होते का? हा, पोरीची काळजी घे, तुझी काळजी घे, वेळेवर गोळ्या औषध घेत जा, जेवत जा, हा सगळं सांगत होते. हे काय सगळं नाटकं होते का मग सांगा बरं? म्हणून मला वाईट वाटतंय.
अगं येतं नाही आई, काय रडायचं नसतं बाळातीन बाईनी रडू लागतं. हा तुला सांगितलं ना वली बाळातीन हाय बाई, उगाच भलतंच नसलेला उद्योग होत असतो, रडू नकोस. हं? तुझ्या आईसोबत फोन करून सनी मी बोलते, नको टेन्शन घेऊ. का हो म्हणते तुम्ही पोरी मन दुखवलं, तिला तिला किती वाईट वाटलं म्हणे. एवढा 8 दिवस झालं लेकरू यायचं यायचं म्हणतंय, राहिले असते 2-4 दिवस तर तुम्हाला काय झालं असतं म्हणे. हा असं काय करता येऊ म्हणे, झाले झालं लग्न, आता तुम्ही आम्हाला बोलताय, आमचा अपमान करा म्हणते, पण तुमच्या पुरीला का दुखवताय? तू रडू नकोस, खाऊन घे पहिलं. बाळू या इकडे, दोघांना ताट वाढते मी. उठतं ना या पोरगी झोपली तोपर्यंत 2 घास खाऊन घे आणि थोडंसं आराम कर, झोपून घे. हां पोरगी उठल्यानंतर परत रात्री ही रडते, उठून बसावं लागतं मग तिला पाजायला. हं? उठ, रडू नकोस, उठ.
ठीक आहे आई. हा आई, मी मी ना आई तुमची माफी मागते हो. हा, मला असं वाटलं की सासू म्हणणारे कुठली चांगली नसते, पण नाही हो आई, सासू सुना पण खूप छान राहतात, खूप चांगले असतात ते. एकामेकीने समजून घेतलं तर. आई तुम्ही आता अशा टायमाला माझी डिलिव्हरी पूर्ण दिवस केली. हा माझी आई असताना केली नाही, पण तुम्ही केली आई. मी तुमचं कधीच उपकार नाही विसरणार, मी कधीच नाही. आणि ह्याच्या आधी आई मी तुम्हाला पण खूप काय काय बोलले, खूप काय काय दुखवलं तुमचं मन, तुम्हाला छळलं पण मी. हा खूप काय काय बोलले आई, मला खरं क्षमा करा तुम्ही आई. हा.
तनया बंद कर बरं, ती तुझं जे रडणं आहे ना ते थांबव पहिलं. हां हे बघ आता मला सांग, मी तुझी आहे ना सासू नाही, तुझी आई आहे आणि आईप्रमाणे माझ्या पोरीची काळजी घेते मी. हं? हे सगळं रडणं थांबव पहिलं, सगळा विषय कट कर बरं आणि तू जेवण करून घे. तुला सांगितलं ना वल्ली बाळातीन हाय, जेवायचं असतं टायमाला, बाळाला मुरशी होत असती आणि तुझ्या पण जीवाला नीटनेटकं पाहिजे ना तुझं शरीर व्हायला. हं?
चल बाळू, बसा इथं जेवायला बसा, बस करा बस, ही विषय थांबवा. आणि तनया, काय ग तुझं चाललंय? आई तुम्हाला लईच बोलली नाही, मी तुम्हाला लई छळलं, ती सगळं गेलं, झालं गेलं, गंगेला मिळालं. मी पण तुला खूप काय काय बोलली आहे. असं काय येड्यासारखं करते, मागचं उकरून काढते ना रडत बसते येड्यासारखं. चल उठ, इथं पोरगी झोपली ना तोपर्यंत जेवण कर आणि गोळ्या घेती दिलेल्या काय ते ना, आराम कर जरा वेळ, झोप जरा. हं? डोकं दुखत असतं लय, रडलं का नाही डोकं कंबर दुखत असते, रडायचं नसतं अजिबात. हां.
तनया, आईचं ऐक हं? चल, परत तुला काय झालं, बाळाला परत काय झालं तुझ्यामुळं, तर परत आपण तेच निस्तरत बसायचं का? सांग बरं. छोट्या छोट्या गोष्टीला आहे ना तू सध्या तरी कमीत कमी 1-2 महिना आराम कर चांगलं. हां, नंतर तुझ्या आईसोबत भांडत बस. आता काय सुद्धा बोलू नकोस. तुझ्या शरीराची काळजी घेणं आणि बाळाची काळजी घेणं गरजेचं आहे, डॉक्टर बोलले ना. हं? चल उठ लवकर, रडणं थांबव आणि चल जेवण कर आणि आराम कर. आई म्हणते ना, आराम कर, चल.
ठीक आहे बाळूजी. हा, बाळूजी तुम्ही जेवण करा, मी आले, तोंडावून हात फिरून आले जरा.
ठीक आहे, ये लवकर.
बाळू, ही तनयाची आई कसली रासली. हां, हे स्वतःच्या पोरीची सुद्धा काळजी नाही आहे. ही आई म्हणायची काय असली? हं? पोरगी एवढी रडते डसा डसा आणि ही बाई आयत्या टायमाला कुशाल बॅग ही भरली पोरीनी आणि आयत्या टायमाला बाप फोन करतोय आणि पोरगी यायची आदल्या दिवशीच कुशाल ही भांडणं करते. हां, हाय बाई, मला लेकराचं वाईट वाटलं तनयाचं. हे बघ बाळू, तुला सांगते तनया, तुझ्या नशिबात आहे ना तुला दुसरी बायको म्हणून लय चांगली भेटली आहे. आणि हे बघ, मुलगी झाली, लक्ष्मी आली आपल्या घरात पहिली, नंतर हो ना तर न हो, पुढच्या पुढं बघायन पोरग ही जण व्हायचं का न व्हायचं ते, पण काळजी घे पोरीची. तनयाने सुद्धा तुला आहे ना सुखा दुखातले त्या लेकराने लय साथ दिली आहे. मला माया आली तिची, लय माया आली माहिती आहे का? हं?
जाऊ दे ना आई. हे बघ, तनयाला सुद्धा कळाले की आपली सासू चांगली का आई चांगली म्हणून. तिला सुद्धा चांगल्या रीतीने कळाली, म्हणूनच बिचारीने तुझी आता माफी मागितली ना. हं? तू आहे ना तिला आहे ना आई त्या टायमाला साथ दिली ना आणि त्या आई म्हणणारीने पळ काढला, त्याच्यामुळे तिला कळाले सासूमध्ये आणि आईमध्ये काय फरक आहे ते. जाऊ दे आई, तू विषय थांबव इथं. परत ही विषय काढला की तनय परत रडल अजून आणि तिच्या डोक्याला ताप नको परत. हं? वाढ जेवायला, जेवतो आणि तनयाला पण मला आराम कर जरा.
बरं बरं ठीक आहे, बस वाढते तवर तुला.